सो हे गाईज, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आज माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात की माझं धुणं धुवून झालेलं आहे, माझा ओटा वगैरे धुवून झालेला आहे, माझे भांडे झालेले आहेत, पाणी भरून झालेलं आहे आणि आज मी बाहेरच कॉईल लावलेली होती पाण्याची. आणि इथे अचानकपणे झालेला आहे कहाणी में ट्विस्ट. सो हे गाईज, तुम्ही बघू शकतात अचानक मी बोलले की फ्रेश होऊन भेटते म्हणून आणि अचानक सगळी तयारी करूनच मी भेटलेली आहे. तुम्ही बघू शकता मी छान अशी फ्रेश झालेली आहे. आणि आता अचानक आमचा क्लासचा जो आहे ट्रिप नेण्याचा प्लॅन झालेला आहे. सगळे मुलं आलेले आहेत, काही मुलं आलेली नाही अजून, मी तुम्हाला त्यांना भेटवते. बघू शकता तुम्ही अशी आमची मुलं बसलेली आहे. शिस्तप्रिय मुले आमची, अशी बडबड तडतड करते नाही. स्प्राईटची बाटली ते इथंच नाही पिणार आहे, ते तिकडे जाऊन पिणार आहे.
आणि थोडस याच्यात ठेवा.
फ्रीज आमचं खराब झालेला आहे. आणि आता तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये राहा. आज, आज आमच्या क्लासचे सगळे मुलं जे आहेत ते.
हे बघा आम्ही किती काय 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 खायला आणलंय.
सो हे गाईज, आता झालेली आहे तयारी आणि गाडी पण आलेली आहे. बघू शकता तुम्ही अशी सगळी गँग जी आहे ती बसलेली आहे.
बाय बाय कर. तुला न्यायचंय का? हा, अशी गाडी वाटली होती मला. मला बी ओमनी गाडीचं नाव ही गाडी.
इथे आम्ही निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या जाऊबाईंना मी इथे बाय करत आहे. आमच्या मम्मी घरी नव्हत्या आणि त्या येणार नाही असं मला वाटलेलं, म्हणून मग आम्ही त्यांना घेऊन जायचा प्लॅन नव्हता केलेला. आणि मम्मी अचानक आलेल्या आणि त्यांचा मूड ऑफ झालेला. बघू शकता तुम्ही इथे आम्ही निघालेलो होतो. रस्ते मस्तपैकी सुंदर सुंदर व्ह्यू बघत आम्ही चाललेलो होतो रत्नागडकडे. इथे आम्ही येऊन पोहोचलेलो होतो रत्नागडला. सगळे मुलं जे आहेत ते उतरत होते एक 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 करून. बघू शकता तुम्ही ही मागची पण गँग उतरत होती. आणि मी तुम्हाला व्ह्यू पण दाखवणार आहे आता आसपासचा. बघू शकता तुम्ही असा आसपासचा परिसर आहे. आता सगळी गँग जी आहे ती निघालेली आहे वरती जाण्यासाठी. इथे तुम्हाला जय मल्हार नाव दिसत असेल. मी पण निघालेली होती. घरून आपण किती फ्रेश होऊन निघा, बाहेर जाऊन जोडा हा बांधलाच जातो नाही का. बघा आमची गँग. <laughs> आज आमची आशू कमी आहेत उर्फ दीदी. इथे आम्ही चढत आहोत, बघू शकता तुम्ही. गडापेक्षा भरपूर कमी पायऱ्या आहेत. इरा पण स्वतःची स्वतःच चालत होती, बघू शकता तुम्ही. सगळे वरती चढत होते आरामशीर. आणि हे आम्ही पोहोचलेलो होतो वरती गडावर जाऊन. इथे आहेत खंडेराव महाराजांचं म्हाळसात आणि I think Banu पण होत्या तिथे. त्यांचं आम्ही दर्शन घेतलेलं होतं. मी तुम्हाला इथे व्ह्यू दाखवत होते मंदिराच्या आसपासचा. इथे खाली उतरल्यानंतर होतं गार्डन. गार्डनमध्ये सगळ्या क्लासच्या पोरांची मज्जा चाललेली होती. बघू शकता तुम्ही इराचं पण व्य-, व्यवस्थित खेळणं असं चाललेलं होतं. झोके, सरकोंड्या सगळं तिचं खेळणं चाललेलं. इथे आम्ही बसलेलो होतो जेवायला. मी मसूर पुलाव बनवून घेतलेला घरून आणि बाकी सगळ्या मुलांनी आणलेली होती टिफिन्स. असं आमचं जेवण चाललेलं होतं सर्कल करून.
आणि इथे तुम्ही जे आहे बघू शकतात की कसे साक्षीचे काका तिला बितवत आहे. इनी मला असं बितवलेलं आधी, पण मी माझी व्हिडिओ का टाकू ना <laughs> म्हणून मी तिची व्हिडिओ टाकलेली आहे. आणि इथे सगळे मुलं जे आहेत ते खेळत होते. इथं मी तिला हसत होते की कशी बितवली काकानी तुला. <laughs> इथे बघा इरा फिरत आहे, सगळे मुलं खेळत आहेत, बघू शकता तुम्ही. इथे दोघी बहिणींचं बघा कसं चाललेलं आहे. आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी. बाय.